मित्र हो नमस्कार, मी अजिंक्य धुरगुडे. मी स्वतः लिहिलेली कथा ही वाट जरी वळणाची आपल्यासमोर सादर करतोय. वेळ सकाळी 10, 10:30ची. आळोके पिळोके देत भैयासाहेब निद्रेतून वास्तव जगात प्रवेश करते झाले. रात्रीच्या कार्यकर्त्याच्या बड्डे पार्टीची तंद्री अजून डोळ्यावरून उतरायची होती. तेवढ्यात त्यांना अचानक आठवलं, चायला आज अतिवृष्टी पीडित भागाचा दौरा नियोजित होता. तसं त्यांनी बेडवरूनच त्यांचे PS सांगकामेंना फरमान सोडलं, तयारी झाली का सगळी? लगेच निघायचंय. मिस्टर सांगकामेंनी चष्मा सावरत सगळं तयार असल्याचं सांगितलं. सगळी तजवीज झाल्यावर भैयासाहेबांची स्वारी दैनापूरकडं त्यांच्या 2.5 कोटींच्या रेंज रोवरमध्ये मार्गस्थ झाली. जेमतेम निम्मा प्रवास झाला असेल तसं मिस्टर सांगकामेंनी ठरल्याप्रमाणे भैयासाहेबांच्या हातात ठेचा आणि बाजरीची भाकर सोपवली. आता भैयासाहेबांच्या अभिनयाचा कस लागणार होता. पण या बोटाचा थुका त्या बोटावर करण्यात वस्ताद असलेल्या भैयासाहेबांनी दुःखी कष्टी चेहरा करून हातातल्या भाकरीच्या तुकड्यानं ठेच्यावर टोचा मारायला सुरुवात केली आणि सांगकामे व्हिडिओग्राफरच्या भूमिकेत शिरले. व्हिडिओ तयार करून एडिट करून तो यूट्यूब, इन्स्टा, फेसबुकवर अपलोड करण्यात मिस्टर सांगकामे यांनी विलक्षण चपळाई दाखवली. प्रसंग दुसरा. हातातोंडाशी आलेलं पीक पाण्यात गेलं. दावणीच्या 2 म्हशी जीवानिशी गेल्यानं महादबा सुतकी चेहरा करून कोपऱ्यात मुटकुळं करून बसला होता. तर 1.5 जीबीच्या डाटापुढं सगळं विसरून चिरंजीव शेजारच्या खाटेवर रील स्क्रोल करण्यात मग्न होते. तेवढ्यात भैयासाहेबांची रील चालू झाली आणि पीडित जनतेसाठी ठेचा भाकरी खाणाऱ्या आणि दौरे करणाऱ्या भैयासाहेबांची दैना पाहून चिरंजीव कळवळले, हेच आपले खरे भाग्यविधाते. आणि रीलच्या बॅकग्राऊंडचं गाणं घरभर घुमत राहिलं, ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला, ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला. मित्रांनो, सद्य परिस्थितीवर आधारित असलेली ही कथा आपल्याला कशी वाटली ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.